प्रत्येक मराठी माणसाला अभिमानास्पद वाटावी अशी लष्करी देशसेवा करणारे लेफ्टनंट कर्नल S P P Thorat यांच्या आत्मचरित्रात्मक माझी शिपाईगिरी या पुस्तकाच्या सुधारित आवृत्तीचे प्रकाशन सोहळा रविवारी मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या प्रकाशन सोहळ्याच्या अनुषंगाने कर्नल थोरात यांनी लष्करी सेवेदरम्यान मिळवलेले विविध लष्करी सन्मान, देशविदेशात प्राप्त झालेले पुरस्कार तसेच ऐतिहासिक तलवारींसह अत्यंत संदर्भमूल्य असणाऱ्या दुर्मिळ वस्तूंचे अनोखे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला रसिक नागरिक आणि तरुण वर्गाकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. थोरात परिवाराच्या वतीने यशवंत थोरात आणि उषा थोरात यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की रविवारी होणाऱ्या या प्रकाशन सोहळ्याचा आणि प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. लष्करी परंपरेचा अभिमान बाळगत या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे. प्रदर्शनास भेट देणाऱ्या भारतीय लष्कराच्या कार्याचा जवळून अनुभव घेता येत असून कर्नल थोरात यांच्या जीवन प्रवासातील संघर्ष, शौर्य आणि समर्पण यांची प्रेरणादायी झलक अनुभवायला मिळत आहे. कार्यक्रमात अनेक मान्यवर, लष्करी अधिकारी, साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत.